Zunjar Varta News, आवाज जनसामान्यांचा.
एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षेत मुरुडेश्वर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी अव्वल. लातूर जिल्ह्यातील मुरुड येथील मुरुडेश्वर विद्यालयामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थात एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षेत सहा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले असून हे विद्यार्थी शिष्यवृत्ती शिष्यवृत्तीस पात्र झाले आहेत. कुमारी शिवानी अंकुश चव्हाण, प्रणिता कुमार सकळे, केतकी अमोल कुलकर्णी, श्रुती विजय होदाडे, शुभम सूर्यकांत ओहळ, नंदकिशोर श्यामसुंदर गोरे या विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्ट मुरुम संस मुरुड संस्थेचे उपाध्यक्ष श्री भारत अण्णा गोड खोडसे, संस्थेचे सचिव माननीय श्री बी एन डोंगरे साहेब, ज्येष्ठ संचालक श्री दशरथ गुंडव, मुरुडेश्वर माध्यमिक विद्यालय मुरुडचे मुख्याध्यापक माननीय श्री फेरे यू पी सर, विद्यालयाचे शिक्षक श्री पटणे sir, Shri Ramesh Lad sir, Rahul Bansode sir, Shrimati Kaushalya Sawase madam, Shrimati Jayashree Zadke madam, Vikas Gaikwad, Shri Ashwin Kharade, Rajendra Giri, Kundan Singh Tiwari तसेच सर्व पालक यांनी या यशाबद्दल सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांवर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. झुंजार वार्ता, लातूर जिल्हा प्रतिनिधी दत्ता गोरे.